राज्यातील सार्वजनिक अकृषी विद्यापीठांमधील प्राध्यापक भरतीला सरकारकडून मान्यता मिळाल्याची घोषणा नुकतीच उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. मात्र महाविद्यालयांमधील प्राध्यापक भरतीबाबत अद्याप कोणताही शासन निर्णय जी आर निघालेला नाही. त्यामुळे पात्र NET, SET आणि PhD उमेदवारांमध्ये संताप आणि संभ्रम निर्माण झाला आहे. यापूर्वी जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील महाविद्यालयांमध्ये पाच हजार बारा प्राध्यापक आणि दोन हजार नऊशे शिक्षकेतर पदे भरण्याची घोषणा केली होती. परंतु त्याबाबतचा शासन निर्णय अजूनही फाईलच्या टप्प्यावरच अडकलेला आहे. निवडणुकांच्या कारणामुळे भरती प्रक्रिया वारंवार पुढे ढकलली जात असल्याचे सांगितले जात आहे. मंत्री पाटील यांनी विद्यापीठांमधील अध्यापक भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि निपक्ष व्हावी म्हणून राज्यपाल कार्यालयाच्या निर्देशानुसार कार्यपद्धती निश्चित केल्याचे सांगितले आहे. परंतु महाविद्यालयांतील प्राध्यापक भरतीबाबत काहीही स्पष्ट करण्यात आलेले नाही. त्यामुळे पात्र उमेदवारांचा प्रश्न कायम आहे. विद्यापीठांची भरती सुरू झाली, पण आमचं काय? NET, SET, PhD पात्रताधारक समितीकडून अनेक आंदोलने, मंत्र्यांसोबत बैठकाही, तसेच काम बंद आंदोलनही करण्यात आले. तरीही सरकारकडून कोणताही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही. ही भरतीची फाईल वित्त विभागात गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असल्याचे संघटनांकडून सांगण्यात येत आहे.